जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. गावठी बनावटीची पिस्टल व काडतूस बाळगणाऱ्या संशयितांवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, 30 हजार रुपये किंमतीचे एक गावठी बनावटीचे लोखंडी पिस्टल व 2 जिवंत काडतूस जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद पोलीस ठाणेअंतर्गत असलेल्या तलावडी गावातील रुबाबसिंग पावरा हा बेकायदेशीररित्या गावठी बनावटीचे लोखंडी पिस्टल व जिवंत काडतूस कब्जात बाळगून आहे. त्यानुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी आपल्या पथकास कळवून बातमीची खात्री करत कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने म्हसावद पोलीस ठाणे हद्दीतील तलावडी गावात जाऊन रुबाबसिंग पावरा याची माहिती काढून त्यास त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन त्यास गावठी बनावटीचे लोखंडी पिस्टल व काडतूस बाबत विचारून घराची घरझडती घेतली असता, त्याच्या राहत्या घरातून 30 हजार रुपये किंमतीचे एक गावठी बनावटीचे लोखंडी पिस्टल व 2 जिवंत काडतूस मिळून आले. सदर पिस्टल व काडतूस कायदेशीर प्रक्रिया करून जप्त करण्यात आले आहेत. रुबाबसिंग वनसिंग पावरा तलावडी यास बनावट पिस्टल देणारा अंबापूर येथील सजन खर्डे यांच्या विरुद्ध म्हसावद पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दातेस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस हवालदार मुकेश तावडे, जितेंद्र पाडवी, विशाल नागरे, पुरुषोत्तम सोनार, सचिन वसावे, पोलीस नाईक विकास कापुरे, पोलीस शिपाई अभय राजपूत यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.